नमस्कार मंडळी, सध्याच्या काळामध्ये मन एकाग्र करण्यासाठी मेडिटेशन, ध्यानधारणा, समाधी यांसारख्या पिकांचं पेव भरपूर फुटलेलं आहे. अनेक ठिकाणी असे क्लासेस, कोचिंग ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने चालू असतं. अष्टांग योगातली जी सेकंड लास्ट पायरी आहे, म्हणजे सातवं अंग जे आहे त्याला ध्यान असं म्हणलेलं आहे. त्याच्या आधीची जी अंग आहेत यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा आणि नंतर ध्यान आणि शेवटी समाधी, अशी ही अष्ट अंग योगाची ही जी साधना सांगितली त्यात तर डायरेक्ट सातवं अंग अनेक लोक करायला जात असतात ध्यानाच्या माध्यमातून. आणि मी एक तास मेडिटेशन केलं, अर्धा तास मेडिटेशन केलं असं सांगत असतात. अर्थात ही थोडीशी हास्यास्पद गोष्ट आहे, कारण मागची सहा अंग त्यांची कव्हर झालेली नसतात, त्यामुळे एकदम ध्यानाचा टप्पा गाठता येत नसतो. तर या पद्धतीने ध्यान धारणेचे क्लासेस चालू असतात. किंबहुना अनेक पालक आपल्या मुलांना मन एकाग्र होत नाही म्हणून ध्यानाचे क्लासेस किंवा अशा पद्धतीने मन कसं एकाग्र करता येईल याविषयीचं मार्गदर्शन घेण्यासाठी अनेक ठिकाणी पाठवत असतात. तर नक्की मेडिटेशन म्हणजे काय आहे किंवा ध्यानधारणेच्याही पलीकडे जाऊन अशी काही विशिष्ट साधना आहे का जेणेकरून तुमचं मन लगेच एकाग्र व्हायला मदत होऊ शकेल? तर अशी साधना हठयोगामध्ये देऊन ठेवलेली आहे, त्याला म्हणतात त्राटक साधना. किंबहुना मन एकाग्र करणं म्हणजे काय, तर एका आग्रावरती मन तुमचं चिकटवून ठेवणं, खेळवून ठेवणं, यालाच त्राटक असं म्हणतात. तर ही नक्की साधना काय आहे, ती कशी करायची आहे, त्याचे फायदे काय आहेत इत्यादी जे काही विवेचन योगशास्त्राच्या ग्रंथांमध्ये देऊन ठेवलेले आहे, आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. महत्त्वाचा अत्यंत हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत जरूर बघा. ह्या व्हिडिओमध्ये तुमचं मन एकाग्र होण्याच्या आधीच एक विनंती आम्ही करतोय की हा व्हिडिओ किंवा हा चॅनल जो आहे आमचा, ज्या माध्यमातून आम्ही हे ज्ञान पोचवत असतो, तो चॅनल जरूर आपण सबस्क्राईब करा आणि नंतर हा व्हिडिओ पण लाईक करायला विसरू नका, शेअर करा. आता ही जी साधना आहे, मी आत्ता ज्याचं विवेचन केलं त्राटक, ही अत्यंत महत्त्वाची अशी जी साधना आहे जी अनादी कालापासून या भारतवर्षामध्ये चालत आलेली आहे. महान योगी असतील, तपस्वी असतील, साधक असतील, भक्त असतील, या साधनेतून या सर्व लोकांनी आश्चर्यकारकरित्या अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त करून घेतलेल्या आहेत. किंबहुना तसं वर्णन सुद्धा पुराणांमध्ये आलेलं आहे. मुळात तपश्चर्येचे अनेक प्रकार शास्त्रामध्ये सांगितले आहेत. जसं शारीरिक तप आहे, मानसिक तप आहे, वाचिक तप आहे इत्यादी अनेक तपाचे प्रकार आहेत. तर ऋषी काय म्हणतात की मनाची एकाग्रता होणं हे सर्व तपश्चर्यांमध्ये सर्वोत्तम तपश्चर्या ही मनाची एकाग्रता होणं आहे. ज्यांच्याकडे एकाग्रतेच्या तपश्चर्येचा खजिना आहे अशी व्यक्ती रिद्धी सिद्धी आणि आत्मसाक्षात्कार दोन्हीही साध्य करू शकतात, भोग आणि मोक्ष ॲट अ टाइम मिळवू शकतात. जे कोणी आपल्या महान कृत्यांच्या द्वारे समाजात प्रसिद्ध झालेले असे लोक तुमच्या पाहण्यात असतील, त्यांनी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी देखील आपल्या जीवनात एकाग्रतेचा सराव हा नक्की केलेला असला पाहिजे, हे तुम्ही निश्चित समजा. कारण एकाग्रतेशिवाय कोणत्याही क्षेत्रामध्ये मनुष्य कधीही पुढे जाऊ शकत नाही, अग्रेसर होऊ शकत नाही. विज्ञानाचे मोठे शोध देखील जे लागलेले आहेत ते या एकाग्रतेच्या तपश्चर्येचंच फळ आहे. अनेक शोध जे शास्त्रज्ञ लावत असतात ते एकाग्र मनाशिवाय होऊ शकत नाहीत. एकाग्रतेच्या सरावाला परिपक्व करण्यासाठी त्राटक साधनेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्याचं स्थान सुद्धा तसंच आहे. विशेषतः हठयोगाचे जे काही साधक असतात ते ही त्राटकाची साधना करत असतात. त्यामुळे त्राटक पद्धतीचा जो उल्लेख आहे तो प्राचीन ग्रंथ जे आहेत हठयोग प्रदीपिका, घेरंड संहिता इत्यादींमध्ये या ग्रंथा या त्राटक साधनेचे उल्लेख सापडतात. हठयोग प्रदीपिकेत तर असं स्पष्ट दिलंय, निरीक्षे निश्चल दृशा सूक्ष्म लक्षं समाहितः अश्रु संपात पर्यंचम आचार्यैस्त्राटकम स्मृतम. अर्थात एकाग्र चित्ताने निश्चल दृष्टीने एखादं लक्ष डोळ्यात पाणी येईपर्यंत बघत राहणं याला त्राटक असं म्हणलेलं आहे. आता त्राटक साधनेचे वेगवेगळे फायदे जे आहेत ना ते आपण आधीच जाणून घेऊयात, म्हणजे तुम्हाला साधनेमध्ये एक इंटरेस्ट निर्माण होईल. हे त्राटक कर्म जे आहे ते सर्वप्रथम डोळ्यांच्या आजारांचा नाश करणार आहे असं सांगितलंय. तसंच तंद्रा, अति झोप, आळस इत्यादी जे काही दुर्गुण असतात आपल्या, जे यशप्राप्तीसाठी मध्ये अडथळे येत असतात त्यांचा नाश करणारं हे त्राटक साधना सांगितले. असंही सांगितलेलं आहे शंकरांनी पार्वतीला की जगात सोन्याची पेटी ज्याप्रमाणे आपण लपवून ठेवतो, गुप्त ठेवतो, त्याप्रमाणे त्राटक साधना करणाऱ्या व्यक्तींनी ती साधना परिश्रमाने गुप्त ठेवावी असं देखील सांगितलंय. इतकी ही चमत्कारिक आणि प्रत्यक्ष फलदात्री अशी ही साधना आहे. आता यामुळे डोळ्यांची दृष्टी तर तेजस्वी होतेच आणि साधकाची आंतरदृष्टी जी आहे, तिसरा नेत्र ज्याला म्हणतात, तो सुद्धा जागृत होत असतो. या साधनेमध्ये इतकी शक्ती आहे की जर एखाद्याकडे संकल्पपूर्वक रागाने पाहिलं तर ती व्यक्ती भस्मसात होऊ शकते. याचं प्रत्यक्ष वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. तुम्ही म्हणाल हे काहीतरी तुम्ही सांगताय, तर कपिल महामुनी आणि सगर राजाची गोष्ट शास्त्रामध्ये आलेली आहे. सगर राजाच्या साठ हजार मुलांनी कपिल महामुनींच्या आश्रमामध्ये अश्वमेध यज्ञाचा घोडा पाहिल्यानंतर त्यांच्यावर आक्रमण केलं.
आणि कपिल महामुनींनी एका दृष्टिक्षेपामध्ये सगराच्या साठ हजार पुत्रांचं भस्म केल्याचं उदाहरण पुराणात आलेलं आहे. ते देखील या त्राटक साधनेच्या, तपश्चर्येच्या, योगा योगशक्तीच्या बळावरच हे ते करू शकले. अशी अनेक उदाहरणं आहेत. आता प्राचीन ऋषीमुनींनी या साधनेद्वारे अभूतपूर्व क्षमता प्राप्त केलेली आहे. भारत किंबहुना तिबेटमध्ये सुद्धा किंवा वेगवेगळ्या पाश्चात्य देशामध्ये सुद्धा या पद्धतीची उत्सुकता सध्या वाढतीये आणि त्याचे साधक सुद्धा निर्माण होत आहेत. आता या त्राटक साधनेचे नक्की प्रकार कोणते आहेत? तर याचे अनेक प्रकार दिलेले आहेत. त्यातले महत्वाचे अत्यंत प्रकार म्हणजे बिंदू त्राटक, मूर्ती त्राटक आणि दीपज्योती त्राटक हे अत्यंत तीन महत्वाचे प्रकार आहेत. त्याशिवाय प्रतिबिंब त्राटक असेल, सूर्यावरती त्राटक असेल, तारा त्राटक, चंद्र त्राटक इत्यादीचंही वर्णन प्राचीन ग्रंथांमध्ये सापडतंय. तर त्यातला सर्वात जो महत्वाचा प्रकार आहे, जो आपण घरच्या घरी करू शकतो, त्याला बिंदू त्राटक म्हणतात. तर हे बिंदू त्राटक नक्की कसं करावं, ते आपण त्याची पद्धत काय आहे ते आता जाणून घेऊयात. कोणत्याही प्रकारच्या त्राटकासाठी सर्वप्रथम शांत जागा असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्ही तिथं मन एकाग्र करण्याचा अभ्यास करताय. कोलाहल जर तिथे असेल तर त्राटक साधना होऊ शकणार नाही. सर्वप्रथम शांत जागा आवश्यक आहे, जेणेकरून त्राटक करणाऱ्या व्यक्तीच्या सरावात व्यत्यय येऊन त्याचं लक्ष विचलित होणार नाही. जमिनीवर सर्वप्रथम स्वच्छ, विद्युत वाहक नसलेली चटई किंवा ब्लँकेट अंथरायचे आणि त्यावर सुखासनामध्ये किंवा पद्मासनात किंवा सिद्धासनात किंवा तुमचं जे काही आसन तुम्हाला बसण्यासाठी योग्य आहे, जिथे शरीर विचलित होणार नाही, मन विचलित होणार नाही असं असावं. तुमची पाठ ही सरळ ठेवून बसायचं आहे. आता जमिनीपासून तुमच्या डोक्यापर्यंतची उंची मोजा. ज्या वस्तूवर तुम्ही त्राटक करत आहात ती वस्तू जमिनीपासून समान उंचीवर आणि तुमच्यापासून समान अंतरावरती ठेवायची. या बिंदू त्राटकामध्ये प्रामुख्याने आठ ते दहा इंच लांबी आणि रुंदीच्या स्वच्छ पांढऱ्या कागदावर लाल रंगात स्वस्तिकचं चित्र काढायचंय. स्वस्तिकाचे चारही हात जिथे मिळतात त्यांचा जो इंटरसेक्शन पॉइंट असतो तिथे मध्यभागी सुईने एक काळा ठिपका बनवायचा आहे. आता तो जो कागद आहे तो तुमच्या ध्यानाच्या रूममध्ये, कक्षेमध्ये वर नमूद केलेल्या अंतरावर ठेवायचा आहे. या काळ्या बिंदूवर दररोज एका निश्चित वेळी आणि निश्चित ठिकाणी ते त्राटक करायचे. स्थळ, जागा आणि वेळ या कटाक्षाने पाळल्या तर अनुभूती लवकर येतात असं सांगितलंय. हे त्राटक करताना डोळ्यांच्या बाहुल्या हलू द्यायच्या नसतात, पापण्या पण हलायच्या नाहीत, याची काळजी तुम्ही घेणं आवश्यक आहे. एकाग्र मनाने आणि निश्चल नेत्राने तुम्ही त्याच्याकडे बघायचंय. हे कुठपर्यंत बघायचंय तर डोळ्यातून अश्रू येईपर्यंत त्या बिंदूकडं तुम्ही बघत राहणं अपेक्षित आहे. याच प्रकारे मूर्ती त्राटक, ज्योती त्राटक, प्रतिमा त्राटक अशा प्रकारची साधना देखील तुम्हाला करता येते. तुमची जी कोणी इष्ट देवता असेल, सद्गुरू असतील, त्यांच्या मूर्तीवर, फोटोवर एकाग्र मनाने त्यांच्या चरणकमलांकडे किंवा त्यांच्या मुखकमलाकडे बघत राहणं आणि त्यानंतर ती संपूर्ण प्रतिमा मनामध्ये तशीच धारण करून ठेवणं काही काळ, याला मूर्ती त्राटक असं म्हणतात. तसंच दिव्याच्या ज्योतीवर निश्चल दृष्टीने बघत राहणं ही पण ज्योती त्राटकाची साधना अत्यंत प्रभावी सांगितलेली आहे. प्रतिमा त्राटक म्हणजे काय, तर आरशामध्ये स्वतःच्याच भ्रूमध्यामध्ये एकाग्र चित्ताने बघत राहणं याला प्रतिमा त्राटक असं म्हणतात. अशा प्रकारे त्राटक साधना करून आपण मनाची एकाग्रता प्राप्त करून घेऊ शकतो. ती अतिशय कमी श्रमामध्ये तुम्हाला प्राप्त होऊ शकते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण हे संत तुकाराम महाराजांचं वाक्य जे आहे ती मनाची एकाग्रता वाढवण्याचाच उपदेश आपल्याला देणार आहे. त्यामुळे ही त्राटक साधना तुम्ही स्वतः करा, तुमचे जे कोणी पाल्य असतील त्यांनाही रोज करायला सांगा, विद्यार्थ्यांनाही करायला सांगा, जेणेकरून मनाची एकाग्रता वाढण्यास मदत होईल आणि जे काही आपण वाचाल, लिहाल त्या गोष्टी लक्षात राहण्यासाठी, ग्रास्पिंग पॉवर वाढवण्यासाठी सुद्धा याचा निश्चित उपयोग होतो. जास्तीत जास्त साधकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जरूर पोहोचवा, जेणेकरून ही जी हठयोगातली अत्यंत दुर्मिळ साधना आहे त्राटकाची, ती सर्वांपर्यंत पोहोचायला मदत होईल. नमस्कार.